आता हे पोरींना मस्तपैकी टेलरिंग शिकवा, सीईटी शिकवा, M S C I T करा. पोरींना कराटे बिराटे शिकवा चांगले. पोरीकडे कराटे पाहिजे, तब्येत बिब्येत पाहिजे, पोरीकडे दोन तीन डाव पाहिजे, फायटिंग बिटिंग बॉक्सिंग बिक्सिंग पाहिजे. हा, साडेसात वाजता जरी पोरगी स्टँडवर उतरली ना, तिचा बाप म्हणला पाहिजे माझी वाघीने येणार डिरिंगमध्ये. हा, दोन तीन पोरांनी छेड काढली ना पोरीनं, तुम्ही एखाद्या जर कानपट्टी ठेवून दिली ना, दोन सापडायचे सुद्धा नाही. पण तुम्ही बावळाट हाय, मी एका वर्गात होतो नाही. मग आता हे दोन तीन वर्षामध्ये मुलं आणि मुली पळून जाण्याचं प्रमाण सगळ्यात जास्त झालं. बरं, पळून जाताना त्या मुलाची लेव्हलच मुलगी पाहत नाही. तक्रार काय आहे? दोन चार वर्षात सहा मुलींच्या आया कबूल व्हा, मुली एखाद्या मुलाबरोबर पळून जाते ना, त्या मुलाची क्वालिटी मुलगी पाहत नाही. म्हणजे तो माझं पोट भरू शकतो किंवा नाही, त्याची पोट भरण्याची अक्कल त्याला आहे किंवा नाही, त्याचं काहीच पोरगी पाहत नाही. याच्यावर तुमचं मत काय? हा हा पाहतच नाही बा. त्याला पोट भरायची अक्कल आहे का काही? ती येड आहे फक्त, दुसऱ्याची मोटरसायकल घेऊन हिंडत आहे ती. आणि ती म्हणते माझ्या दिलाचा राजा आहे. आग लावत्या दिलाच्या राजाला, त्याच्यात पे आणि तिला पेट्रोल संपलं तर ते लुटीत नाही येत, काय दिलाचा राजा आहे? नाही नाही, प्रेम करू नये या मताचा मी नाही. नाही नाही, असे हलकट विचार नाही आपली. त्याला क्वालिटी पाहिजे, दर्जा पाहिजे. हा, मुलगा एम मुलगी एम बी बी एस आहे, पोरगा एम डी आहे, पोट भरू शकतात, काय हरकत नाही. पोरगी पी एस आय, पोरगा एस पी आहे, काय हरकत आहे. पोरगी M S B M S C B Ed आहे, पोरगा M Phil P H D आहे, काय हरकत आहे. लेवल आहे, पोट भरायची अक्कल आहे, घडू शकतं. आणि या दोन चार वर्ष ते काही राहिलंच नाही. पोर बारावीला आणि पोर गावंड्याच्या हाताखाली. पा प्रेम दिल्ली आहे, ईट भी देंगे. यार काय ईट भी देंगे? त्याला क्वालिटी नाही, त्याला काय नाही काय. तुम्ही सैराट पाहिला ना? सैराट पाहिला? डबल पहा. आणि सैराट फक्त पहिल्यांदा पहा, शेवट नका पाहू. शेवट कसा आहे त्याचा? पोरीनं तुम्ही तानी नावाचा सिनेमा पाहिला का? तानी, हा, दोन तीन वेळा पहा. मी तर म्हणतो पाच वेळा पहा, पण तानी सिनेमा पोरीनी पाहिला पाहिजे. त्या पोरीची शिकायची जिद्द, तिच्या आईबापाची शिकायची कसरत आणि तिच्या मैत्रिणीचं तिच्यावर जळकाटपणा किती दर्जेदार आहे. हा, गरिबी, दप्तर नाही, वया नाही, बापाचं जगणं, हे नाही पाहणार तुम्ही. मंगळसूत्र पाहता का सध्या? मंगळसूत्र पाहता का? मंगळसूत्र आली ना नवी आता, पाहता का नाही? ए पूर्ण पाहिली का तुम्ही? ए बरे हो, आता अठ्ठावीस तारखेला नवीन मराठी सिनेमा कोणता आहे रे झी टॉकीजला?
Mulshi Mulshi pattern, correct, Mulshi pattern. आणि आता अठरा तारखेला होता तो नवीन रिलीज पाटील, करेक्ट. कन्यादान, मंगळसूत्र, टीव्ही पाहणं वाईट नाही, मग काय पावा याला काही लोक म्हणले नाही नाही पोरीला टीव्ही बीव्ही अजिबात पाहून द्यायचं नाही, पोर बिघडती, तिला मोबाईल नाही, मोबाईल नसताना गेली ती, मोबाईल घ्यायचा असता नाही. मुलींना थोडंसं कंट्रोल करा, यावर तुमचं मत काय महिला म्हणणार? हां, यांना थोडी शिस्त लावली पाहिजे, यांना पसायदान शिकवा, यांना आरती शिकवा, यांना पापड बनवायला शिकवा, लोणचे बनवायला शिकवा, जरा दाखात ठेवा, यांना मोबाईल देत नका जाऊ. स्क्रीन टच मोबाईल देते पोरगीला, नववीला पोरगी, तिला आईनं मोबाईल द्यायची काय काय होईल, नाही दिला मोबाईल तर काय करील पोर. पण आई लई खोडीची, पोरीनं मोबाईल घेतला तर बापानं कानपट्टीत ठेवून दिली, आली मधी लई जागृत देवस्थाने. हम्म. आई म्हणली नको नको असावा प्रसंगाला, पोरीला मोबाईल असावा प्रसंगाला, आला प्रसंग. मग आई म्हणती मला अंदाज आलता बरं का, मग तू काय कुंभ मेळ्याला गेलती का दोन चार महिने? महाराज खाली टेबल होता, त्याच्यावर हात होता, वरून रूळ होता, अशी शिकलोय आपण. यांना काय कमी, यांना काय रोग झालाय, यांना पाहिजे ते दप्तर आहेत, पाहिजे ते पुस्तक आहेत, यांना काय वाचाय रोग झाला. आपल्याला होतं का काही? सातवीपर्यंत पाटी होती, तिला साठा नाही, नुसतं खापार. आणि म्हणून घरची पत्र्याची घ्यायची. बरं पत्र्याची पाटी अशी नमुनी होती, पेन्सिल मोडायची पण उठत नव्हती. मग आपल्याकडं आयडिया तरी येत नव्हती. मग आपण आयडिया केली, लिहायचंच बंद केलं, पेन्सिल खायला सुरुवात केली. कमरेला पट्टी नसायची, करगुट्याला लाकूड, भूक लागली का आटा चढवायचा आणि जेवला का आटा उतरायचा. यांना सहा सहा लाखाच्या गाड्या न्यायला येतात. पाचवीच्या आणि सहावीच्या पोरांना मोबाईल आहे. आठ दहा दिवसातून मुलीला जवळ घेतलं पाहिजे, तिचं दप्तर उचकलं पाहिजे. मुलीच्या वह्यांची शेवटची पानं उचकीत जा जरा, शेवटच्या वह्या उचकीत जा, शेवटची पानं फार चांगली असतात मुलींची, त्याच्यावर गृहपाठ असतो.
तो एकदा वाचा, मोबाईलचे व्हॉट्सअप वाचा, त्याच्यातले मेसेज वाचा, आपली मुलगी मोबाईलवर किती वेळ कोणाशी बोलली याची चौकशी करा, त्यातला बॅलन्स चेक करा. एस टीचा पास पोरीचा पहा, आठ दिवस झाली पोरगी कॉलेजला जाती, पासच पंच नाही, मग ती भुयारातून वर्गात निघती का काय, जरा चौकशी करा. मुलीच्या मोबाईलमधला बॅलन्स चेक करा. आपण पोरीला पाचशे रुपये दिलते, त्याच्यात शंभर शंभर रुपये दिलते, त्याच्यात पाचशे रुपये आलेत, मग शंभरला पाचशे ही स्कीम कोणती आली, ही वन जी बी आहे का टू जी बी आहे का भुर्र जी बी आहे, जरा चौकशी करा. आता एक नवीन आलंय ना भुर्र जी बी, हा, आणि जरा चौकशी करा आणि सांगा पोरीनं हा विनोद आहे का नाही, याला कुठंतरी कंट्रोल केलं पाहिजे. आता हे दहावी बारावीचे टोन घेत ही बोंबलं तिंड आहे, ही रिपीट करा एकदा आठवड्यातून एकदा, जरा खुली बिलीत घ्या, लाईट बंद करून हाणाई. ही काही बुडीताची जी स्टेट आहे ना, यांच्यासाठी आपण बांध करूनच वाढितो ना. यांनी काय कमावले ना आलाय का नाही? यांचे केस बघा, कुठून भांग आणलीत, तो वन साईड भांग आणलाय कुठून, बगलात गोशिड्या झाल्या आणि तुला का आला साईड लागत आहे? हा विनोद नाही महाराज. हा, मुलींचे भांग तपासा, मुलींचे भांग तपासा. पुरीने आता एक भांग इतका डेंजर आणलाय, पॉप पॉप, हा त्याला मधी खड्डा आहे, पुढं झटका आहे, इकडं लसणाचा वाफा, इकडं कांद्याचा वाफा, मधी डोंगळा. आता त्याच्यापेक्षा एक भांग कठीण आलाय, दुसरा भांग आहे देवी आणि पोरीनो. तो भांग असा आहे, म्हणजे मी सांगतो भांग असा आहे तो, ही जी बाजू इथली ती पुढं दडपायची, तिला पुढं फुगा आणायचा आणि त्यातली एक बट मोकळी ठेवायची, ती बोलताना तोंडात गेली पाहिजे. आणि एक भांगा असा आलाय, एकच बाजू बांधायची, ही बाजू मोकळी. एक पोरग कॅनलच्या कडेला होतं, पोरीनं असं केलं, ते पडलं कॅनलमध्ये हो. त्याला वाटलं खुणावलं का काय केलं भाऊ. पोरग चांगलं फटकावलं पाहिजे. प्रत्येक बापाने नियम करायचा, ए रात्री नऊ नंतर बाहेर गेलेलं पोरग घरात घ्यायचं नाही, मिटला विषय. साडे नऊला आला ना आपल्या घरात यायचं नाही, नाही तुला काय करायचं ते कर. शेजारचे म्हणले तुम्हाला माणूस की नाही, तुला दत्तक घे, बस. शेजारच्यांना व्हावाच. साडे नऊ नंतर पोरगा घरातून जाऊ दिला नाही तर महाराष्ट्रातली पन्नास टक्के गुन्हेगारी आठवड्यात कमी होईल. सोळाचा पोऱ्या बलात्कार करतो, सतराचा पोऱ्या गाडा लुटीतो, अठराची पोरं पंप लुटीतो आणि एकोणीसचा पोऱ्या खून करतो, म्हणजे काय? याला आईबाप जबाबदार आहे. वीसचा पोऱ्या पोरगी पळून नेतो, वीसचा पोऱ्या खून करतो म्हणजे काय? फटकावल्यावर काय करते? या आईबापांची लाड आहे, नाही तर रिपीट केल्यावर काय करते? का बाहेरून जेवून आला कान पाडफोडा, पोऱ्या म्हणला घरातून निघून जाईन, कपडे पिशवी झाला इकडे हे बाई कपडे, हे पन्नास रुपये तुला भाड्याला, हा मी करील प्रयत्न परत.
ते जात नाही गेलं तरी संध्याकाळी आल्याशिवाय यांना कोण खात. पोऱ्या म्हणला मी फाशी घेईल, ही दोरी तू गुतो मी वडितो, इकडे ये. हा, पोऱ्या म्हणला मी औषध पिल, कोणतंही औषध पिऊ दे पोरानं, पोरग पाच तास मरत नाही. माझ्या विश्वास नसला घेऊन पहा. आणि त्याला दवाखान्यातून आणलं म्हणे औषध घेतो का तू, तू शेण खावा पण औषध नको. कारण ज्यांना औषध घेतलं त्याला हॉस्पिटलमध्ये उलटा टांगी त्यात, इकडून नळी इकडं काढी द्या. एकदा नळी घालून आणली ना, हा, तुमच्यापैकी ज्यानं घ्यायला असेल त्याला विचारा ना कसं काय, तो म्हणतो शेण खावा. मी दहा वर्षापूर्वी बोलत होतो ते आज खरे, आज बोलतो ते कायम खरंय. मी दहा वर्षापूर्वी म्हणत होतो मजूर गाडी होईन, आला. मी दहा वर्षापूर्वी म्हणत होतो मजुराच्या गाड्या लावायला बांधाच्या कोपऱ्यावर जागा ठेवावं लागल, आली. मी दहा वर्षापूर्वी म्हणत होतो मजूर बागायतदाराला पैसे देईल, या जाणं गेले. मी दहा वर्षापूर्वी म्हणत होतो मजूर बागायतदाराची खरेदी घेईन, घेतली. मी दहा वर्षापूर्वी म्हणत होतो पोऱ्या बापाच्या अगोदर जाईल, गेला. मी दहा वर्षापूर्वी म्हणत होतो पोरगी बापाला लग्नाचं लय लोट होणार नाही, निम्मे बाप मोकळे झाले. मी दहा वर्षापूर्वी म्हणत होतो हुंडा बंद होईल, झाला. मी दहा वर्षापूर्वी म्हणत होतो आईबापाचे हाल होतील, झाले. मी दहा वर्षापूर्वी म्हणत होतो ज्ञानाची किंमत कमी होईल, पैशाची किंमत वाढेल. कोणतं खोटं ठरलं बोला? हा, आणि आता सांगून.